रुपयाच्या घसरणीमुळे महागाई वाढणार? पहा सविस्तर माहिती. मंडळी, सध्या भारतीय रुपयाचे मूल्य सतत घसरत असून $1 88 रुपयांपर्यंत पोहोचले आहे. रुपयातील ही घसरण महागाई वाढण्याचा इशारा देत आहे. याचा थेट परिणाम सर्वसामान्यांच्या खर्चावर होण्याची शक्यता असून पेट्रोल, डिझेल, वीज, सौर पॅनेल, इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि इतर आवश्यक वस्तूंच्या किमती वाढण्याची शक्यता आहे. आयात शुल्कात वाढ आणि त्याचा परिणाम. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी स्टील आणि ॲल्युमिनियमवर 25% आयात शुल्क लावण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे जागतिक बाजारपेठेत व्यापारी असमतोल निर्माण झाला आहे. परिणामी परदेशी गुंतवणूकदार भारतीय शेअर बाजारातून पैसे काढून घेत आहेत. या हालचालींमुळे रुपयावर दबाव वाढला असून त्याचे मूल्य अधिक घटण्याची शक्यता आहे. महागाई आणि विविध क्षेत्रांवर होणारा प्रभाव. रुपयाच्या घसरणीमुळे आयातीवर मोठा परिणाम होणार आहे. भारत पेट्रोल, डिझेल, सौर पॅनेल, टीव्ही पॅनेल आणि इलेक्ट्रिक वाहने यांसारख्या वस्तू डॉलरमध्ये आयात करतो. रुपयाचे अवमूल्यन झाल्याने या वस्तूंच्या खरेदीसाठी जास्त खर्च करावा लागत आहे. त्यामुळे कंपन्यांना उत्पादन खर्च वाढवावा लागत आहे. परिणामी वस्तू आणि सेवांच्या किमती वाढण्याची शक्यता आहे. सर्वसामान्यांवर होणारा परिणाम. रुपयाच्या सतत घसरणीमुळे अनेक आवश्यक वस्तू महाग होण्याची चिन्हे आहेत. यामुळे घरगुती खर्च वाढण्याची शक्यता असून सर्वसामान्य नागरिकांच्या खिशाला फटका बसणार आहे. आगामी काळात महागाईवर नियंत्रण ठेवण्यासाठी केंद्र सरकार आणि रिझर्व्ह बँकेने उपाययोजना करणे आवश्यक ठरणार आहे.